नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बघा शेतकरी मित्रांनो, तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधी या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर सात हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जात आहे लोकल तूर जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जात आहे पांढरा तूर जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. शेगाव बोधेगाव या ठिकाणी जात आहे पांढरा तूर जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी पांढरा तूर आहे जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे पांढरा तूर जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. कर्जत अहमदनगर या ठिकाणी जात आहे पांढरा तूर जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जात आहे पांढरा तूर जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.